मी जितू सुरेश परदेशी, नंदुरबार जिल्हा, खांडबारा या गावातून आलो, लहानशा गावातून. तर 5 महिन्यापूर्वी पडलो, तर तेव्हा इकडं तिकडं इलाज केला, सुरतला सहज दवाखान्यात दाखवलं, तर डॉक्टरांनी हात पण न लावता सांगितलं होतं की 6 लाख रुपये लागणार जर काही सर्जरी करायची असेल तर. मग आम्ही परिस्थिती नव्हती, आम्हाला Sancheti Hospital सांगितलं लोकांनी. मग आम्ही 1-2 महिने विचार करून आम्ही Sancheti हॉस्पिटलला आलो. तर Sancheti हॉस्पिटलला आल्यानंतर खरोखर आम्हाला पहिले तशी भीती वाटायची, पण इथं आम्हाला लोकांनी सांगितलं की स्पेशल गुडघ्याची OPD Kailas पाटीलांसह जवळ जा. कैलास पाटील सरांच्या OPDला गेलो, विविध MRI वगैरे जे पण तपासण्या झाल्या, त्या तपासण्या झाल्यानंतर आम्हाला 100% असंच वाटायचं की ऑपरेशन होणार आहे, लाखो रुपये जातीलच असं. आणि मग शेवटी आम्ही इकडून तिकडून करून तयारी केली, पण तरी शेवटी फक्त इथं यांनी म्हणजे सुरतपेक्षा 40%च खर्च दाखवला, तर आम्ही त्याच्यात अर्धा खुश झालो आणि ऑपरेशनला आम्ही तयार झालो. मग त्यानंतर ऑपरेशनची पूर्ण तयारी झाली आणि 28 तारीख 27 तारखेला ऑपरेशनला आम्ही सकाळी रुजू झालो. ऑपरेशनची तयारी पूर्ण मानसिक तयारी माझी पण झाली, पण खरोखर Sancheti हॉस्पिटलमधले Kailash Patil sir, doctor Parag Sancheti sir ह्या माझ्यासाठी देवदूत झाले. कारण की पहिली गोष्ट तर आमच्या हातावर करून खाण्याचा बिझनेस आहे, स्वतः मेहनत करणार, ऑपरेशन झालं असतं अजून आराम हे ते, मग पहिले कर्जाचे पैसे, तर या सर्व गोष्टीतून कैलास पाटील सरांनी आम्हाला मुक्तच करून दिलं, समजा की ओटीमधून बाहेर करून दिलं की नाही तुम्हाला ऑपरेशनची गरज नाही भासणार, तुमचं फिजिओथेरपीमुळे होऊ शकतो करून त्यांनी 3 दिवस आम्हाला इथंच ॲडमिट रूममध्ये राहायला सांगितलं. आणि खरोखर या 2च दिवसामध्ये म्हणजे पहिल्याच दिवशी कैलास पाटील सरांनी आणि पराग संचेती सरांनी जो इंजेक्शन दिलं माझ्या गुडघ्यामध्ये, त्या याच्यातच मला पहिल्या 1 तासामध्ये आराम वाटला. नंतर दुसऱ्यापासून माझ्या पायाची मुवमेंट सुरू झाली की जो माझा पाय असं असं उचलून मला असं करावं पडायचं, तर आज माझा पाय स्वतः त्याच्या त्याच्या मी स्वतः त्याची हालचाल करू शकतो, मी योग्य चालायला पण लागलो 3च दिवसामध्ये. आणि इथले प्रत्येक स्टाफ, नर्स वगैरे, फिजिओथेरपीवाले madam, Kailas Patil sir, Sancheti sir, आपले जे पण मामा मावशी किंवा स्टॉप खरोखर म्हणजे एकदम योग्य आहे आणि नाव काढण्याजोगं आहे की मी पूर्ण म्हणजे आम्ही 5 महिने एवढं टेन्शनमध्ये होतो, प्रेशरमध्ये, आज माझ्या डोक्यावरचा पूर्ण भार हलका झाला आणि इथे येऊन खरोखर वाटलं की साक्षात देवदूत आणि माणूसपेक्षाही महापुरुष लोक आज पण दुनियामध्ये आहे की जर विचार केला असतं त्यांनी तर आमचे पैसे ऑपरेशनसाठी घेतले असते, ऑपरेशन करून दिलं असतं तर आम्ही तर तयारी होतीच आमची, पण त्यांनी पैशांची लालसा किंवा कोणती लालसा न बाळगता मला म्हणजे की या व्याधीतून, या ऑपरेशनमधून मुक्त केलं आणि मी आज स्वतःच्या पायावर मी चालू शकत आहे.